डोसा हा हा प्रकार लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खायला आवडतो आणि रोजच्या भाजी भाकरीचा, पोळी लाटायचा आणि भाकरी थापायचा जर कंटाळा आला असेल तर आज आपण घेऊन आलो आहोत मूग डाळ आणि कोडो मिलेटपासून डोसा आणि त्याच्याबरोबर झटपट इन्स्टंट तयार होणारी करवंदाची चटणी. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर झटपट तयार होणाऱ्या आणि आप-, आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणाऱ्या रेसिपीज आपण आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठी आपण kodo millet घेतलेत आणि मुगाची डाळ घेतली आहे. kodo millet एक वाटी आणि मूग डाळ दीड वाटी घेतली आहे आणि आपण हे सर्व भिजत घातले. आपण तांदूळ आणि उडदाची डाळीचा वापर केलेला नाही आहे. मूग डाळ आणि kodo millet आपल्याला बारा तासासाठी भिजत घालायचे आहे. तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर एक किमान सहा तास तरी भिजवायला पाहिजे आणि मग आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला काढायचे. आता हे आपलं छान भिजलंय. आपण आता मिक्सरला काढताना काय काय साहित्य घालणार आहोत ते पाहूया. आपण कांदा आणि हिरवी मिरची घेतली आहे आणि हे याला आपण श्रावण घेवडा किंवा बीन्स म्हणतो, ते आपण क-, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. बऱ्याच वेळा मुलं भाज्या खात नाहीत. जर जी मुलं भाजी, भाजी खात नसतील ती भाजी वापरून आपण अशा पद्धतीनं डोशामध्ये घालून मुलांना पौष्टिक डोसे खायला देऊ शकतो. आता आपले बीन्स छान बारीक झालेले आहेत. परत एकदा थोडं आपण बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपले बीन्स बारीक झालेत आणि आपण याच्यामध्ये आता मूग डाळ आणि kodo millet सर्व मिश्रण घालून आपण रेग्युलर डोशाचं पीठ आपण जसं बारीक करतो त्या पद्धतीने बारीक करून घ्यायचे. ज्यांना शुगर, बी पी, कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांनी आपल्या आहारामध्ये मिलेट्सचा समावेश नक्की करावा. तांदळाला रिप्लेसमेंट म्हणून मिलेट्स अतिशय फायदेशीर आहेत. या स्टेजला तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे तशी ठेवू शकता. तुम्हाला जर पातळ, अ, पापडासारखे डोसे बनवायचे असतील तर पीठ पातळ करायचं आणि स्पंजी डोसे पाहिजे असतील तर थोडं, अ, थिक पीठ ठेवलं तरी पण चालतं. आणि आता आपण व्हेजिटेबल डोसा तयार करतोय. आपण मिक्सरला काढतानाच कांदा, हिरवी मिरची आणि बीन्स घातले होते. आता कलरफुल आपला डोसा दिसण्यासाठी आपण वरनं गाजर घालतोय.
आता मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण दोन चमचे घातलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोसा तयार करण्यासाठी आपण नॉनस्टिक तवा घेतला आहे. तेल लावून घ्यायचं आहे. तवा चांगला तापला पाहिजे आणि मगच आपल्याला डोशाचं बॅटर घालायचं आहे. आता आपण डोशाच्या बॅटरमध्ये फ्रूट सॉल्ट घालणार आहोत. आप आपण फ्रूट सॉल्ट वन एक चमचा घातला आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर एक जीव सर्व पीठ करून घ्यायचे आणि त चांगला तवा तापला की आपल्याला डोसा तयार करायचा आहे. मीठ आपल्याला थोडं कमी वाटतंय म्हणून आपण मिठाचा एक चमचा वाढवला आहे. आपण परत एकदा टेस्ट करून बघायची पिठाची. पिठाची टेस्ट करून बघूनच आपण मिठाचं प्रमाण वाढवायचं आहे, नाहीतर पीठ खारट झालं तर परत परत वरनं मिश्रण जर कधी असं प्रॉब्लेम आला, मीठ जास्ती झालं तर थोडंसं तांदळाचं पीठ नाही तर हरभरा डाळीचं पीठ घालायचं, म्हणजे आपलं प पिठामध्ये जे मीठ जास्ती झालेलं असतं ते आपलं कवर होतं. आता आपण वरून मेथकूट घालतोय. मेथकुटामुळे आपली डोश्याची पौष्टिकता वाढते. आपल्याला पौष्टिक डोसा तयार करायचा आहे. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या गोष्टी आपण घालू शकतो ज्याच्यामुळे आपला डोसा पौष्टिक होईल. आणि आपण वरून गाजर घालतोय. गाजरामुळे कलरफुल पण दिसतो आणि डोश्याची पौष्टिकता पण वाढते. आपल्या चॅनलवर आपण मेथकुटाची रेसिपी टाकलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये मी लिंक देते. मेथकूट घरामध्ये नेहमी करून ठेवावं. जेव्हा कधी आपल्याला भात कधी लावला आणि वरण नसेल किंवा चपातीला आपण वरून मेथकूट चपाती खाता येते किंवा मेथकूट भात खाता येतो आणि डोशावर सुद्धा मेथकुटाची टेस्ट खूप छान लागते. अशा पद्धतीनं आपण आता तव्याला डोशाला सगळीकडनं तेल लावलं आहे आणि दोन्ही साईडनी छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपला डोसा जबरदस्त झालेला आहे. अशा पद्धतीचा हा millet मूग डोसा आपला रेडी झाला आहे आणि भरपूर आपण व्हेजिटेबल्स घातले आहे. तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये जेवढे अवेलेबल असतील त्या व्हेजिटेबल्स तुम्ही घालू शकता. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या भाज्यांचा वापर जरी तुम्ही डोशामध्ये केला तरी मुलांची ना अशा पद्धतीचा पौष्टिक डोसे आपण खायला घालू शकतो. आता डोशाबरोबर आपण करवंदाची इन्स्टंट चटणी केलेली आहे. ही चटणीची रेसिपी मी त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. झटपट तयार होणारी करवंदाची चटणी आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा वर्षभरसुद्धा मुलांना डब्याला देण्यासाठी ही रेसिपी होऊ शकते. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.